Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढा देणारे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा हा चित्रपट तयार करण्यात आला आहे. मात्र आता हा चित्रपट सेन्सॉर बोर्डाच्या कचाट्यात अडकलाय. मागील काही महिन्यांपासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू होती. संघर्ष योद्धा हा चित्रपट सव्वीस एप्रिल रोजी रिलीज होणार होता, मात्र सेन्सॉर बोर्डाने हा चित्रपट अडवून धरला होता. सध्या लोकसभा निवडणूक आहे, या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाली आहे. यामुळे सध्या चित्रपट प्रदर्शित करता येणार नसल्याचं सेन्सॉर बोर्डाचं म्हणणं आहे. सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी या चित्रपटाचं लेखन आणि निर्मिती केली आहे, तर शिवाजी दोलताडे यांनी चित्रपटाचे दिग्दर्शन केलंय. तसेच डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा केली. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली. चित्रपटात प्रमुख भूमिका अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके यांच्या आहेत. दरम्यान संघर्ष योद्धा हा चित्रपट जरी थांबवला असला तरीही एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सर्वत्र चित्रपट प्रदर्शित होणार आहे. सर्व मराठा समाज महाराष्ट्र हा चित्रपट पाहिल. जर जाणून बुजून चित्रपट अडवण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.